अठरा मार्च शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. नागपूर. तणांमुळे सत्तर हजार कोटींचे पीक नुकसान, तण संशोधन केंद्राच्या अभ्यासात धक्कादायक वास्तव. सांगली. राज्यात पशुगणना सत्याहत्तर टक्क्यांवर, मार्च अखेर पूर्ण होण्याची शक्यता, प्रगणक पर्यवेक्षकांची संख्या तो. कोल्हापूर. जमीन मोजणी अधिकारी व शेतकऱ्यात संघर्षाची चिन्हे. कोल्हापूर. साखर कारखान्यांकडे साडेपंधरा हजार कोटींची थकीत, मागील चार हंगामाचे चित्र, उत्तर प्रदेश आघाडीवर. नागपूर. विदर्भात दूध उत्पादन वाढवण्याची सुवर्णसंधी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. मदर डेअरीच्या बुटबोरी स्थित प्लांटच्या कामाचा प्रारंभ. परभणी. राज्याने विमा हप्ता न भरल्यामुळे परभणीत अग्रिम विमा प्रलंबित. परभणी जिल्ह्यात सोयाबीन, कापशी व तूर पिकांसाठी विमा मंजूर. पुणे. उन्हाचा चटका कायम राहणार, राज्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता. कोल्हापूर. मुदत कर्जाच्या पुनर्गठनासाठी कारखान्यांची बैठक घ्यावी, राज्य साखर संघाची शासनाकडे मागणी. परभणी. राज्याने विमा हप्ता न भरल्यामुळे परभणीत अग्रिम विमा प्रलंबित. हापूसचा दर्जा राखण्यावर अधिक भर. नागपूर. लिंबू दरात प्रति क्विंटल एक हजार रुपयांची तेजी, उन्हामुळे मागणी वाढली, आवक पन्नास क्विंटल. यवतमाळ. कॉटन बेल्टला टेक्स्टाईल पार्कची प्रतीक्षा, मुख्यमंत्री आश्वासन पाळतील काय, शेतकऱ्यांचे लक्ष. नांदेड. आंतरपीक म्हणून तुरीची नोंदणी केल्याने दिलासा, पणनच्या अवर सचिव संगीता शेळके यांचे पत्र. पुणे. हिरवी मिरचीसह पालेभाज्यांच्या आवकेत घट. पुणे बाजार समितीमध्ये कोथिंबीरच्या सुमारे एक लाख जुड्या तर मेथीच्या साठ हजार जुड्यांची आवक. जळगाव. केळीच्या दरात घसरण सुरू, खानदेशात कमाल दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलवर. नांदेड. बीडच्या शेतकऱ्याच्या नावे नांदेडमध्ये बोगस पीक विमा, परळीमधून सर्वाधिक अर्ज, विमा कंपनी व कृषीच्या पाहणीत उघड. पुणे. कोकणात उष्णतेची लाट, राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक.
नागपूर. संत्रा उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवा, नागपूर संत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी.
जळगाव.
धन्यवाद.
कापूस उत्पादन राहणार पंचवीस दशलक्ष टनांखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ, भारत, चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, तीस जिल्ह्यांत राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर, उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी.
साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेती कामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा.
पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.